भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. लोकनेते नामदार गिरीश भाऊ महाजन, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
लोकनेते गिरीश भाऊ महाजन, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे, लोकनेते गिरीश भाऊ महाजन यांच्यावर टीका करणाऱ्या राष्ट्रवादीचे आमदार एकनाथ खडसे यांचा, राष्ट्रवादीचे आमदार एकनाथराव खडसे यांचा.
भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यातर्फे माजी मंत्री एकनाथजी राव खडसे यांनी जे आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या संदर्भामध्ये जे वक्तव्य केले, त्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते एकत्रित जमलेले आहेत. अशा प्रकारचं वक्तव्य करून त्यांनी आपली खोटी प्रसिद्धी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो.
महाराष्ट्राचे लोकनेते तथा राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार एकनाथ खडसे यांनी जे महिलेच्या संदर्भात IAS महिलेशी संबंध आहे अशा प्रकारचा एक बिनबुडाचा खोटा आरोप केला, त्यामुळे आमच्या सर्व पक्षनिष्ठ आणि एकनिष्ठ कार्यकर्ते इथे उपस्थित आहे, यांच्या सर्वांच्या भावना त्या माध्यमातून याच्यामध्ये दुखल्या आहे. त्याकरता अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करणाऱ्या राष्ट्रवादीचे आमदार एकनाथराव खडसे यांचा आम्ही भारतीय जनता पार्टी पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीने इथे निषेध करतो. आमच्या या जळगाव जिल्ह्याचे लोकनेते आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्यावर जे बेताल वक्तव्य राष्ट्रवादीचे आमदार एकनाथ खडसे यांनी इथे केलं आहे, त्यांचा आम्ही परत इथे जाहीर निषेध करतो. त्यांना आम्ही इथे सांगू इच्छितो सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं की या संबंध महिलांची इथे आपण माफी मागावी, अशा प्रकारची मागणी त्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टी पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीने इथे त्या हिच्यामध्ये करतो आहे. शेवटी जे जनतेचे काम करत असता आणि आज जे आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वामध्ये अनेक महिला ज्या आहे, या महिलासुद्धा त्यांच्या नेतृत्वात या जळगाव जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. त्याकरता अशा या लोकनेत्याचा अवमान करणं, वारंवार त्यांच्या संदर्भामध्ये गलिच्छ अशा स्वरूपाचे आरोप करणे हे तातडीनं थांबवण्यात यावे, अशा प्रकारची मागणी आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं हिच्यात करतो आहे. यापुढे जर कधी असे आरोप जर कधी चालूच राहिले तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता रस्त्यावर उतरून एक उग्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय त्या माध्यमातून याच्यामध्ये राहणार नाही, असा सुद्धा इशारा या माध्यमातून देतो. पोलीस
निधीचा संबंध आहे अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या या आपल्या तालुक्याचे माजी मंत्री एकनाथरावजी खडसे साहेब यांनी जे केलेलं आहे, या ठिकाणी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करीत आहोत.